बिहारचे सिंघम अशी ओळख असणारे मराठमोळे IPS अधिकारी शिवदीप लांडे हे स्वगृही परतणार आहेत. मुंबई पोलिसातील अँटी नार्कोटिक्स विभागाच्या उपायुक्तपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बिहारचे सिंघम अशी ओळख असलेले मराठमोळे IPS अधिकारी शिवदीप लांडे यांची मुंबईत बदली होत आहे. मुंबई पोलिसातील अँटी नार्कोटिक सेलमध्ये उपायुक्तपदी लांडे रुजू होत आहेत. शिवदीप लांडे यांनी वैयक्तिक कारणासाठी महाराष्ट्रात नियुक्तीची विनंती केली होती. त्यानुसार पुढील 3 वर्षांसाठी लांडे यांना महाराष्ट्रात पाठवण्यात येणार आहे. 2006च्या बॅचेसचे IPS अधिकारी असलेले शिवदीप लांडे सध्या बिहारच्या स्पेशल टास्क फोर्समध्ये अधीक्षक आहेत. त्यांच्या बेधडक कामाच्या पद्धतीमुळे ते बिहारमध्ये चांगलेच प्रसिद्ध आहेत. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची लांडे यांनी सोडण्याची इच्छा नव्हती. मात्र सिंगम शिवदीप लांडे यांना स्वगृही म्हणजे महाराष्ट्रात परतायचं होतं. अँटी नार्कोटिक हा मुख्य प्रवाहातील विभाग नसला तरी ड्रग माफियांच्या मुसक्या आवळण्याचा लांडेंचा निर्धार आहे.